माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरधाव कार पाठीमागून मालट्रकवर जोरात आदळून झालेल्या भीषण अपघातात डोक्यास गंभीर मार लागल्याने सराफ व्यावसायिक जागीच ठार झाला, तर त्यांचा मुलगा जखमी झाला. जखमीवर सांगोला ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून हा अपघात इतका भीषण होता की कार चकनाचूर झाली. हा अपघात सोमवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सांगोला मिरज महामार्गावरील जोनिनीजवळ घडला. सतीश रामहरी कदम, वयवर्ष 45, राहणार सध्या बेंगळूर, मूळ राहणार आनंद, तालुका माण, जिल्हा सातारा असे मृत सराफ व्यावसायिकाचे नाव असून वरद कदम, वयवर्ष 12, राहणार आनंद, तालुका माण, जिल्हा सातारा असे जखमी मुलाचे नाव आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगोला पोलिसात खबर दिली असून सतीश कदम यांचे बेंगळूर शहरात सोने चांदीचे दुकान आहे. उन्हाळी सुट्टीत सतीश कदम कुटुंबासह गावी रानंदला आले होते. सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास सतीश कदम व त्यांचा मुलगा वरद हे दोघेजण कार MH 12 SU 3233 मधून पंढरपूर विजापूर मार्गे बंगळुरूला निघाले होते. मध्यरात्री ते पंढरपुरात आल्यावर त्यांचा रस्ता चुकला आणि ते विजापूर रोडने न जाता सरळ सांगोला मार्गे नागजकडे निघाले. वाटेत सांगोला मिरज मार्गावरील जुनोनी गावाजवळ त्यांची कार पाठीमागून समोरील मालट्रकवर जोरात आदळली. या अपघातात सतीश कदम यांच्या डोक्याला गंभीर मार लागून ते जागीच मरण पावले, तर त्यांच्या शेजारी डाव्या सीटवर बसलेला मुलगा वरद जखमी झाला. त्याच्यावर सध्या उपचार सुरू असून या घटनेची नोंद सांगोला पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.